शिराळा मूकबधीर विद्यालयामधील विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय विविध स्पर्धेमध्ये चांगलं यश संपादन करून शिराळा शहरामध्ये आपली गुणवत्ता दाखवण्याचं केलेलं काम हे अभिमानास्पद आहे, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रणधीर नाईक यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त शिराळा येथे मूकबधीर विद्यालयांमध्ये गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार व खाऊ वाटप करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. नाईक पुढे म्हणाले, मूकबधीर विद्यालयांमधील मुख्याध्यापिका व इतर शिक्षक स्टाफ यांनी अतिशय कष्ट संघर्ष करत आपल्या विद्यालयाचा शैक्षणिक दर्जा चांगल्या पद्धतीने निर्माण करून गुणवत्तेची परंपरा कायम राखण्याचं काम केलं. या पुढील काळातील मूकबधीर विद्यालयाचे प्रगतीमध्ये निश्चितपणे भर पडणार आहे. राष्ट्रवादी पक्षाचे जिल्ह्याचे युवा अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी प्रदेशचे उपाध्यक्ष सूरजदादा चव्हाण यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शाळेमध्ये घेतलेला उपक्रम निश्चितपणे विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा ठरेल. चंद्रकांत पाटील म्हणाले, मूकबधीर शाळेच्या विद्यार्थ्यांचं यश बघून निश्चितपणे आनंदाने मन भरून येतं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माजी मंत्री शिवाजीराव नाईक व रणधीर नाईक यांच्या माध्यमातून यापूर्वी शाळेसाठी कॉम्प्युटर संच देण्यात आला होता. या पुढील काळात आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे मूकबधीर विद्यालयासाठी सहकार्याची भूमिका ठेवू. यावेळी सरपंच सचिन पिनू पाटील, सांगली जिल्हा मजूर फेडरेशनचे संचालक रणजित वाकुर्डेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य दिनेश हसबनीस, वासुदेव गुरव पाडळी, माजी सरपंच सत्यवान पाटील, कार्याध्यक्ष दिलीप पवार, रणजित कांबळे वाकुर्डे, संचालक मजूर फेडरेशन सूरज पवार, युवक अध्यक्ष फकीरवाडी दशरथ वरेकर, युवक अध्यक्ष देववाडी वासुदेव गुरव, जावेद काझी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वैशाली पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. राजेंद्र थोरात, सौ अनघा जोशी, संदीप राठोड, अमित भराडे, अमोल तेली, सारिका शिंदे, रोहित कांबळे, विठ्ठल पुजारी, किरण भोये, अशोक परीट, मारुती हावळ, सूरज भोरे इत्यादी उपस्थित होते.
काम हे करावं लागतंय आणि ते आपली शाळा निश्चितपणे करते आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं यश मिळवलेलं आहे. असंच यश, याच्याहीपेक्षा चांगलं यश पुढं तुम्ही मिळवावं, आपली सर्वांची अतिशय चांगल्या पद्धतीची प्रगती व्हावी अशी या निमित्तानं मी इथं सदिच्छा व्यक्त करतो. सूरजदादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज हा कार्यक्रम इथं आयोजित झालेला आहे. चंद्रकांत पाटील यांनी त्यासाठी पुढाकार घेतला आणि मला त्यांनाही धन्यवाद द्यायचे आहे. त्यांचंही कौतुक करायचं आहे की ज्यांच्या कौतुकाची, ज्यांच्या पाठीवर थाप टाकण्याची अतिशय जास्त गरज आहे, अशा ठिकाणी अशा विद्यार्थ्यांच्या समवेत त्यांनी हा आज कार्यक्रम केला. अन्यथा कुठल्याही शाळेमध्ये बाहेरच्या हा कार्यक्रम करता आला असता, परंतु आपल्याकडं अगदी मर्यादित विद्यार्थी संख्या जरी असली तरी एक वेगळी आपल्या असणाऱ्या शाळेची आणि सगळ्यांची एक अटॅचमेंट आहे. एक शाळेबद्दल प्रत्येकाला काही ना काहीतरी मनापासून प्रेम आपुलकी वाटते. मला वाटतंय इथं काम करत असणाऱ्या प्रत्येकानं काही ना काही कधी ना कधीतरी या शाळेला थोड्या ना थोड्या स्वरूपामध्ये मदत निश्चितपणे केली.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma Steel Industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220350005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.